हॅलो गाईज, मी प्रीतम कदम, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे gamewith pritam. त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत की वेगवेगळ्या प्रकारचे गेमचा रिव्ह्यू, कोणता गेम जे आहे जे ऑफलाईन आपण खेळू शकतो मोबाईलवर. पबजीसारखे जे आहे मोठे मोठे गेम आहेत ते सोडून जर आपल्याला एक टाईमपास म्हणून, एक ॲक्टिव्हिटी म्हणून जर खेळायचे असेल तर कुठले कुठले गेम खेळू शकतो आपण घरी, तर ते आपण ह्या चॅनलमध्ये रिव्ह्यू करणार आहे. तुम्ही स्टार्टिंगला इंटरफेस बघितला तर हा जो पहिला आपला जो गेम ज्याचा आपण रिव्ह्यू करणार आहे तो आहे एमर्जन्सी. तर तुम्ही त्याचं ग्राफिक्स बघू शकता, खूप भारी आहे. तर त्याच्यामध्ये खूप सुंदर त्याचा ग्राफिक्स पण खूप सुंदर आहे. आणि त्याच्यामध्ये ऑनलाईन गेम खेळून
तर
ह्या गेमचं नाव आहे EMERGENCY HQ. त्यांचं नाव 16 टोन एंटरटेनमेंट यांचा जी आहे ती त्यांची स्पॉन्सर्स. तर हा तुम्हाला इक्विपमेंट आहे ते पहिले डाउनलोड करायला लागतील. याला थोडा वेळ जाऊ शकतो, वायफाय असेल तर लवकर होईल. तर ह्या गेममध्ये ॲक्च्युली करायचं काय की आपल्याला जिथे आग लागली तिथे फायर ब्रिगेड घेऊन जायचं आहे. त्यानंतर तिथे आपल्यासोबत एक डॉक्टर आहे, टीम येते ती आपल्याला तिथे गोष्ट करते, चेक करणार. आणि दुसरं म्हणजे आपली ॲम्ब्युलन्स जी आपली कुठे असेल ती घेऊन जाते. तर एमर्जन्सी काय जर कोणती गोष्ट तुम्हाला थोडंसं टाईम
गेम आपला डाउनलोड झाले, त्यानंतर आपल्याला ॲपवर एंट्री करायची.
त्याच्यामध्ये आपल्याला एक झाडाची जी आग लागली ती विझवायची आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता एक ॲम्ब्युलन्स, एक डॉक्टर आणि एक फायर एक्झिस्टन आपली आलेली आहे. त्यानंतर आपल्याला पहिला फायर ब्रिगेडला सांगणार आहे की आग विझवायला झूम करायचं आहे त्याला, दोन बोटाने झूम केल्यावर आपल्याला ते विचारणार गुड. त्यानंतर आपल्याला ते विचारणार, आग जर छोटी असेल तर फायर फायटरने ती विझवली जाते. तर फायर फायटरवर काढलेला आहे. त्यानंतर फायर फायटरला सिलेक्ट करून त्याला झाडाच्या इथे क्लिक करायचं आहे, मग तो आपले आग विझवणार. तोपर्यंत आपल्याला डॉक्टराला पेशंट चेक करायला पाहिजे. एमर्जन्सी डॉक्टर जो आहे त्याला पेशंट चेक करायला पाठवायचं आहे. त्याला सिलेक्ट करून पेशंटवर क्लिक करायचं, नंतर ओके करायचं. आणि ते चेक केल्यावर आपल्याला ॲम्ब्युलन्सवर क्लिक करायला लागणार आहे. नंतर त्याला पुढच्या ट्रीटमेंटसाठी आपल्याला हॉस्पिटलला नेण्यासाठी आपण त्याला आता स्ट्रेचर्सवर बसवून झोपवून त्याला आपल्याला गाडीवर बसून नेणार. तर त्याची ग्राफिक खूप सोपी आणि सुंदर आहे. खेळण्यामध्ये गेम पण खूप चांगला आहे. आपल्याला नंतर ॲम्ब्युलन्सवर क्लिक करून ॲम्ब्युलन्स आपल्याला हॉस्पिटलसाठी पाठवायची. तर आपला पहिला मिशन जो आहे तो सक्सेसफुल झाला आहे. त्यानंतर ते लिहिले बघा, perfect, you complete your first mission with flying colours. तर पहिलं हे झालं आहे. त्यानंतर दुसरं जे त्याच्यानंतर जी विंडो येईल तिथे आपल्याला सगळं आपल्या जे हे आहे स्टोअर आहे तो अपडेट करायचा आहे. तर इथे आपला हेडक्वार्टर्स आहे जिथे काही आपल्याला एरियाज बनवायचे आहेत. जसं शॉपवर क्लिक करायचं आहे राईट साईड कॉर्नरला. शॉपवर क्लिक केलं, पहिला आपला फायर ट्रक डिपॉझिट आहे तो डिपार्टमेंट आहे तो करायचा आहे, तो आपण बिल्डअप केला. त्यानंतर मिडलला आपल्याला रोडवर क्लिक करायचे, लाईन बोटाने हे करायचे, ओढायचे, तिथे आपली लाईन आपली येणार आहे. त्यानंतर परत शॉपवर क्लिक करायचं आहे. दुसरं जे आपल्याला शॉपमधून जे विकत घ्यायचे ते एमर्जन्सी डॉक्टर व्हेकल डिपार्टमेंट, तो पण आपण बिल्डअपला टाकला. परत शॉप तिसरा येणार, त्याच्यामध्ये आपण जे बनवणार ते ॲम्ब्युलन्स डिपार्टमेंट, तो आपण कोपऱ्यात बनवणार आहे. तिथे सर्कलवर क्लिक करून करेक्ट करून आपल्याला तो बनवायचा घ्यायचा आहे. तर आपले अशा प्रकारे डिपार्टमेंट बनलेले आहेत. कन्स्ट्रक्शन आपल्याला फास्ट करायचं आहे, त्यासाठी आपल्याला 2 डायमंड्स द्यावे लागणार. त्याच्यावर क्लिक करायचं, येस करायचं आणि 2 डायमंड आपण त्यांना दिले अलग. ओके, नवीन मिशन आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर लेफ्ट साईडला जे अलर्ट बटन आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. तिथे आपल्याला ॲरो दिसतो आहे, त्याच्यावर क्लिक केल्यावर आपल्याला आपली नवीन मिशन जी आहे, जशी ही ग्राफिक्स आहे, इथे आपल्याला दिसणार की आपले कुठे मिशन्स आहे आता दुसरा. त्यानंतर आपल्याला डिप्लॉयमध्ये आपल्याला 3 एक एमर्जन्सी जे युनिट आपले रिक्वायर युनिट आहेत ते सगळे तिथे दिसणार, जसे ॲम्ब्युलन्स, फायर ब्रिगेड आणि आपले डॉक्टर्स. त्यानंतर इथे आपल्याला जे एमर्जन्सी इक्विपमेंट आहे, जसे व्हेकल्स कुठले कुठले लागणार, तर ते त्यांना आपल्याला कॉल करायचं आहे की इन्शुअर कॉल कॉस्टमध्ये आपल्याला सगळे मागवायचे आहेत. तर आपण आता इथे सिलेक्ट करणार. पहिलं आपण ambulance, doctor, ambulance, fire brigade तिघांनी मागवले, आपल्या गाड्या आलेल्या आहेत.
गाड्या आलेल्या आपल्याला पहिले फायर ब्रिगेड विचारणार की आग जर मोठी असेल तर आपल्याला फायर एक्झिस्टर वापरायला, पण जर छोटी असेल तर आपण फायर फायटरने यूज करू शकतो. तर मग तो फायर फायटरनेच आपली आग विझवणार आहे. आपण लांबून सांगतोय, इथे आपण फायर फायटर सिलेक्ट केला. त्यानंतर ते येईल की जास्त जवळून आपल्याला द्यायचं नाही. You send them to emergency डॉक्टरला पण सिलेक्ट करता. पेशंटला सिलेक्ट केलं आहे, डॉक्टर तिथे धावत जाऊन त्याला ट्रीटमेंट देणार आहे. ट्रीटमेंट पूर्ण झाल्यावर आपल्याला त्याला ॲम्ब्युलन्समध्ये टाकून लगेच आपल्या हॉस्पिटलला रवाना करते. नंतर आपण ॲम्ब्युलन्सवर सिलेक्ट करणार, मग ते तिकडे जाणार, पेशंट अटेंड करणार, स्ट्रेचर्सवर नेऊन ॲम्ब्युलन्समध्ये टाकून त्यांना हॉस्पिटलसाठी आपण पाठवणार. तोपर्यंत आपली आग विझवली जाते. हे बघा, ग्राफिक खूप चांगलं आहे ह्याचं आणि स्मूथ ग्राफिक आहे. कोणत्याही गेम, कोणत्याही मोबाईलमध्ये हा ग्राफिक्स सुटेबल असा ग्राफिक त्यांनी दिलेला आहे. त्यानंतर आपलं पेशंट ॲम्ब्युलन्समध्ये गेला आणि ॲम्ब्युलन्स गेले. आता आपल्याला अजून एक पेशंट आहे, त्याला डॉक्टरांना दाखवायचं, त्याला डॉक्टर गेले तर आपल्याला ॲम्ब्युलन्स रिक्वायरमेंट, ॲम्ब्युलन्स पण आपली सेकंड आली. तोपर्यंत आपली आग पण विझलेली आहे. सेम दुसरं पेशंट पण आपला त्या डॉक्टरांनी चेकअप केलं, त्याला पुढच्या ह्याच्यासाठी आपल्याला पाठवायचे. तर आपले स्ट्रेचर्समध्ये त्याला ठेवून त्याला पुढे आपण पाठवलं जाणार आहे. तर गेमचं ग्राफिक जे आहे, गेमचं ग्राफिक एकदम सुंदर, छोटंसं ब्युटिफुल आहे. मोबाईलला युजेबल आहे, कोणत्याही मोबाईलला तुम्ही खेळू शकता. मी स्वतः पण ट्राय करतो, तुम्ही पण एकदा ट्राय करा. जर व्हिडिओ आवडले असेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, असेच आपल्या चॅनलला सपोर्ट करा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.